चव्हाण यांना प्रथमतः नतमस्तक होऊन आज या भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभा आणि लोकसभेची पोटनिवडणूक झाल्याच्या नंतर एक महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा कुठेतरी स्नेह संवाद व्हावा या विचारातून माननीय पप्पू पाटील कोंडेकर यांनी ठेवण्यात आलेल्या या स्नेह संवाद कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय रवी पाटील चव्हाण, माजी मंत्री माननीय माधवरावजी पाटील किन्हाळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय भगवानराव पाटील आलेगावकर, सर्व कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, आज या स्नेह संवाद मेळाव्यासाठी जे भोकर विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे जे आज कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांचा मी प्रथमतः मनापासून आभार मानतो. या नांदेड जिल्हा लोकसभा व विधानसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर पप्पू पाटील कोंडेकर यांच्या मनामध्ये एक विचार आला की विधानसभा झाल्याच्या नंतर आपण कुठेतरी महाविकास आघाडीच्या ज्या कार्यकर्त्यांनी आपल्यासाठी मेहनत घेतली, जीवापाड प्रयत्न केले, अशा कार्यकर्त्यांचा कुठेतरी स्नेह संवाद व्हावा याकरता एकत्र बसावं. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या सुद्धा अनुषंगाने या एक विचार सर्व पक्षाचा व्हावा यासाठी हे मिटिंग ठेवलेली आहे. माननीय खासदार रवींद्रजी चव्हाण साहेबांना मी सांगू इच्छितो की साहेब, आपल्या वरच्या पक्षाचा काही जरी आदेश असेल नेत्यांचा, तर आपण नांदेड जिल्ह्याचे नेते आहात, आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे किन्हाळकर साहेब आहेत, आम्ही शिवसेनेचे आहोत. आपण कुठेतरी आपल्या या महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांचे 5-5 लोकांची एक समिती निर्माण करून की जिल्ह्यापुरता आपण विचार करून सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन प्रत्येक ठिकाणी सर्वांना जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका या ठिकाणी त्या आपल्यासाठी महाविकास आघाडीने प्रयत्न केलेल्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला, जेणेकरून वरचे आपले नेते असतील, विधानसभा आहे, लोकसभा असली की महाविकास आघाडी आणि कार्यकर्त्यांवर वेळ आली की महाविकास आघाडी नाही, स्वबळावर निवडणुका लढवणार असे काही नेते उल्लंघन करत आहेत. तर आपल्याला विनंती आहे साहेब, नेत्यांवर वेळ आली की महाविकास आघाडी आणि कार्यकर्त्यांवर वेळ आली की आघाडी नाही असं न आपल्या नांदेड जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या वतीनं न होऊ देता आपण कार्यकर्त्यावर अन्याय न होऊ देता या ठिकाणी महाविकास आघाडीची एक पकड मजबूत करून आपल्या या कार्यकर्त्यांना कसा न्याय मिळेल असा आपण विचार करावा आणि आपण नक्कीच कार्यकर्त्यांची भावना ओळखून आपल्याला अनुभव आहे साहेब, नगरपालिका, ग्रामपंचायत, नगरपंचायत, जिल्हा परिषद, विधानसभा आणि आता तुम्ही लोकसभेवर आहात, त्यामुळं तुम्हाला सांगण्याची गरज नाही. त्यामुळं तुम्ही आम्हाला सर्वांना सोबत घेऊन चलताल अशी अपेक्षा बाळगतो. आणि पप्पू पाटील कोरेकर यांनी या कार्यक्रम ठेवला त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.